सक्तीची करणार नाही असं म्हणता म्हणता राज्य शासनाने शेवटी पहिली ते चौथीपर्यंत हिंदी भाषेची सक्ती करणारा शासन आदेश काढलाच. हा शासन आदेश काढताना बऱ्याच प्रमाणामध्ये मखलाशी करण्यात आलेली आहे. म्हणजे एकीकडं असं भासवायचं की आम्ही काही हिंदीची सक्ती केलेली नाही, दुसरी भाषा निवडता येईल, परंतु ही तिसरी भाषा म्हणून जी दुसरी भाषा निवडायची आहे ती मात्र हिंदी व्यतिरिक्त राज्यात देशातील कुठलीही एक भाषा निवडायची आहे. आता देशामध्ये हिंदी वगळता जवळपास बावीस भा भाषा आहेत आणि कुठल्याही विद्यार्थ्याला आपल्या मातृभाषेतून शिक्षण घेत असताना हिंदीच्या ऐवजी आणखी कुठली राज्यातल्या इतर कुठल्या राज्यातली भाषा घ्यावी अशी वाटेल अशी शक्यता शून्य आहे. आणि त्याच्यात आणखी एक क्लॉज टाकण्यात आला आहे की वीसपेक्षा जास्त विद्यार्थी त्या भाषेचे सापडले तर तिथं अधिकृत शिक्षण देण्यात येईल, फिजिकल शिक्षण देण्यात येईल, नाहीतर ते ऑनलाईन शिक्षण देण्यात येईल. थोडक्यात म्हणजे हिंदीशिवाय दुसरं कुठलंही भाषा घेण्याचा पर्याय राज्य शासनाने खुला ठेवलेला नाही. काही करून तिसरी भाषा म्हणून हिंदीचीच निवड करावी लागेल हे आता स्पष्ट झालेलं आहे. मुळात राज्य शासनाने मग आश्वासन दिलं का होतं? तर अशा अशा आश्वासनांना कवडीची किंमत नसते. आपण आत्तापर्यंत बघितलं असेल, या राज्य शासनाने अनेक आश्वासनं दिलीत, त्याच्यातली किती पाळली हा एक मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी होतं, आता म्हणतात की आता आम्ही तसं काही आश्वासन दिलंच नव्हतं. लाडकी बहीणसाठी पुरेशी तरतूद केली असं म्हटलं जात होतं, परंतु त्यासाठी निधी इकडून तिकडं व व वळवला जातोय. कंत्राटी नोकर भरती करणार नाही असंही एक आश्वासन होतं, परंतु आता जर शासन आदेश बघितले तर धडाधड तुम्हाला सगळे कंत्राटी नोकर भरतीचे आदेश सापडतील. बाह्य यंत्रणेद्वारे नोकर भरती केली जाणार नाही असंही म्हटलं होतं. आता तर त्या बाह्य यंत्रणा हा जवळपास कायमच्या झालेल्या आहेत असे चिन्ह आहेत. अनेक निविदा, बेकायदा निविदा ज्याच्यासाठी तक्रारी झाल्या त्याच्यामध्ये आम्ही त्या निविदा रद्द करू असं म्हटलं होतं, परंतु तेही घडलं नाही. ह्या यामुळे आता लोकांना प्रश्न पडला की राज्य शासनाच्या किंवा राज्याच्या नेत्यांच्या आश्वासनावर किती विश्वास ठेवायचा. मुळात ते असे आश्वासने देतात हा त्यांचा दोष नाही, त्यांच्या अशा आश्वासनावर जनता विश्वास ठेवते हा जनतेचा दोष आहे असं आता नाईलाजानं म्हणावं लागेल. आता हिंदीची सक्ती केली, उद्या आणखी काही करतील हे सांगता येणार नाही. त्यामुळे राज्यातल्या पालकांनी आता या निर्णयाचा कडाडून विरोध करावा आणि याचा मुळात हे जे ब राज्य शासनामध्ये बसलेले ब अधिकारी आहे ते अशी काही भाषा वापरतात की लोकांना सहजासहजी त्या परिपत्रकाचा, त्या आदेशाचा अर्थ समजू नये. मी त्यांना परिपत्रकवाले साहित्यिक म्हणतो, कारण हे असे साहित्यिक जे काही लिहितात त्याचा अर्थ फक्त ते लिहिणारेच लावू शकतात आणि माणूस बदलेल किंवा विषय बदलेल तस तसा त्या परिपत्रकांचा अर्थ लावता येतो. हेही परिपत्रक किंवा हाही शासन आदेश तशाच पद्धतीचा आहे. आता नागरिकांनी ठरवायचं आहे की या संदर्भामध्ये कशा पद्धतीने आपला आवाज उठवायचा, कशा पद्धतीने लो जनजागृती करायची आणि कशा पद्धतीने या निर्णयाचा विरोध करायचा. एकीकडे शासनानं का आश्वासन दिलं होतं माहिती नाही की हिंदी सक्तीची करणार नाही, आणि पुन्हा जर सक्तीची करायचीच होती तर तसं सुरुवातीपासून ठाम राहायला होतं, परंतु तसं न करता भाषेची मखलाशी करून पुन्हा हिंदी लादण्याचा प्रयत्न केला जात आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने तो हाणून पाडला पाहिजे. धन्यवाद.